एक मराठा, जय भवानी,
लाख मराठा. जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. लाख मराठा.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही वैराग ग्रामस्थ संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आज वैरागमधून कमीत कमी 100-150 गाड्या पुढे गेलेल्या आहेत आणि आता आम्ही इथून जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानावर वैरागमधून आम्ही मार्गस्थ होत आहोत. आम्ही जात असताना आम्हाला सर्व समाजाने, त्यामध्ये मुस्लिम समाज असो, धनगर समाज असो, जैन समाज असो, लिंगायत समाज असो, सर्व मुस्लिम समाजाचा मराठा समाजाला पाठिंबा आहे आणि ह्या पाठिंब्याच्या आधारे मनोज पाटलांना घवघवीत यश येवो हीच आम्ही संतांना चरणी प्रार्थना करतो. लाख मराठा.
आज या ठिकाणी सर्व समाजातून मराठा समाजाला पाठिंबा मिळालेला आहे. तर सरकार वेड्या सोंग घेत आहे, त्यासाठी फक्त सरकारला जागा दाखवण्यासाठी आम्ही सर्वजण मुंबई येथे आझाद मैदानात उपोषणाला चाललेलो आहोत. म्हणून जरांगे पाटलांची जी मागणी आहे, ती रास्त आहे, ती सगळ्यांना पटलेली आहे, सरकारला पटत नाही. त्यासाठी फक्त त्यांनी ही मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही मुंबईला चाललेलो आहोत. एक मराठा,
लाख मराठा. जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.
जय भवानी, हर हर शिवाजी महाराज घ्या की, हां.
हां, चला, हळू चला, हळू.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.